धमगडे 250 रुपये, 5000 रुपये, पाच.
5000 रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकऱ्यांना असा डाऊट आहे की आपण मार्केटमध्ये जाऊन व्हिडिओ बनवत नाही आहे, तर तुम्ही मागची व्हिडिओ बघत जावा. आपण डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊन लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो आणि शेतकऱ्यांना अचूक ती माहिती देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी आवक आहे ती आवक मात्र खूप वाढलेली आहे. आवक आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 220 गाड्याची आवक वाढलेली आहे आणि 17 गाडी आहे ते पांढऱ्या गाड्याची आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजचा बाजारभाव समजून येईल.
7 43, दम जरा, 43, 43.5, 44, 44.5, 45, 46, 47, 48, 5000, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये. यार मालक पलटे धमगडे 250 रुपये, 5000 रुपये, पाच.
5000 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जो जुना कांदा आहे 1-2 वक्कल 4900 ते 5100 रुपयेपर्यंत गेलेला आहे. मोठा कांदा 4500 ते 4800 रुपये आणि मीडियम कांदा 4000 ते 4300, गोलटा गोलटी कांदा 3000 ते 3500 रुपयेपर्यंत आहे आणि फकडी कांदा 1500 ते 1800 रुपयेपर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुना कांद्याचा बाजारभाव. तर नवीन कांदा जो बाजारभाव आहे 1-2 जो वक्कल आहे 3900 ते 4100 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मोठा कांदा आहे 3800 ते 4000 रुपयेपर्यंत आहे आणि मीडियम कांदा 3500 ते 3800 रुपये आणि गोलटा गोलटी 2500 ते 3200 आणि फकडी कांदा 1500 ते 1800 रुपये दरम्यान आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपण लगेचच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊन लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.